ज्यावेळेस या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेस असे प्रत्येक महाराष्ट्र राज्याच्या जिल्ह्यामध्ये असे 2-3 घराणे निर्माण झाले की ज्यांना आपण प्रस्थापित म्हणतो. वर्षानुवर्ष त्यांच्या कितीतरी पिढ्या राजकारणामध्ये आले, परंतु त्या ठिकाणचे प्रश्न आणखीही आहेत तसेच आहेत. सामान्य माणसाला चांगले सुखाचे दिवस पाहायला मिळाले नाहीत. मग हे काय करतात, तर त्या ठिकाणच्या जे जिल्हा बँक असतील, संस्था असतील, साखर कारखाने असतील, हे सर्व काही काबीज करायचं, याच्यातून पैसा मिळवायचा आणि पैशातून सत्ता मिळवायची आणि स्थानिक प्रशासन हाताशी धरायचं आणि सुखासीन जीवन जगून मोकळं व्हायचं. तिथल्या सामान्य माणसाच्या सुखदुःखाशी यांना काही देणं घेणं नसतं. त्यामुळे या ते महाराष्ट्रातील तरुण पिढीने हे प्रस्थापित घराणे नेस्तनाभूत करण्यासाठी आता कंबर कसून उभं राहिलं पाहिजे. कारण की प्रत्येक नेत्याची एकच इच्छा असते, हर नेता की एक ही इच्छा, मेरे बाद मेरा बच्चा. आणि आपणही त्यांचे झेंडे घेऊन घोषणा देत पळत असतो. त्यामुळे हे कुठंतरी थांबलं पाहिजे.